हॅलो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नथ बनवताना लूप कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे 18 गेजची वायर घेतलेली आहे आणि राऊंड नोज प्लायर आपण घेतलेला आहे. तर त्यासाठी फर्स्टला आपण याचा छोटासा असा तारेचा तुकडा कट करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी एक नथसाठी पाहिजे तेवढा तारेचा तुकडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर राऊंड नोज प्लायरच्या सहाय्याने वरच्या साईडला, एकदम वरच्या साईडला आपल्याला इथे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि तिथे गोल राऊंड करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही वरच्या बाजूला पकडता तेवढा तुमचा लूपचा आकार छोटा येईल. हा एक राऊंड झाला. त्यानंतर पुन्हा आपल्याला आणखी एक राऊंड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि आतमध्ये ते पूर्ण प्रेस करून घ्यायचे, दाबून घ्यायचे, म्हणजे तो जो लूप आपण केला आहे त्याचं टोक वगैरे नाकाला टोचणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर हा केलेला लूप आपल्याला आतल्या साईडला असा टर्न करून घ्यायचा आहे. एकदम आपल्याला नाकाला एकदम अशी चिटकून नथ पाहिजे असेल तेव्हा अशा पद्धतीने आतमध्ये आपल्याला तो टर्न करून घ्यायचा असतो. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मग आपल्याला इथे नथ बनवायची असते. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा.